मसूर ग्रामीण सेक्शनच्या इन्चार्ज सुषमा तानाजी पाटील यांनी मार्च महिन्यातील थकबाकी शून्य केल्याबद्दल सेक्शन इन्चार्ज सुषमा पाटील व वरिष्ठ तंत्रज्ञ नितीन मांढरे यांच्यासह अनिकेत गायकवाड, शरद खोत यांना गुणगौरव पुरस्कार देऊन साताराचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब हनोर व ओगलेवाडीचे कार्यकारी अभियंता बाळासाहेब मोहिते यांच्या हस्ते गौरविण्यात आले. मसूर ग्रामीण सेक्शनच्या इन्चार्ज सुषमा तानाजी पाटील व वरिष्ठ तंत्रज्ञ नितीन प्रकाश मांढरे, बाह्य स्रोत कर्मचारी अनिकेत गायकवाड व शरद खोत या सर्व महावितरणच्या कार कर्मचाऱ्यांनी तीन चार महिन्यात वडोली व मसूर ग्रामीण सेक्शनमध्ये खराब झालेले डिस्ट्रीब्युशन बॉक्स मोठ्या प्रमाणात बदलले. मेंटेनन्सला एजन्सी मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांनी स्वतः मेंटेनन्स करून जनतेची गैरसोय दूर केली. गत आठवड्यात झालेल्या पावसामध्ये हेळगावमध्ये बाभळीचे मोठे झाड लाईनवर पडले होते. अशक्य ते काम अनिकेत गायकवाड, शरद खोत यांनी झाडावर चढून ते झाड तोडले व लाईन जोडून चालू केली. मसूर ग्रामीणमध्ये कर्मचाऱ्यांचे व उंब्रज महावितरणच्या अधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे. अवकाळी पडणाऱ्या पावसामध्ये सुद्धा लाईन चालू ठेवण्याचे काम जीव धोक्यात घालून रात्रंदिवस करत असलेल्या वीज वितरण कर्मचाऱ्यांचे अभिनंदन होत आहे.